तुमच्याकडे Form 16 नाही आहे, पण तरीही तुम्हाला Income Tax Return भरायचं आहे? असं कोण म्हणतं की ITR file करायला Form 16 लागतोच? थांबा, मी तुम्हाला सांगते. Form 16 नसला तरी ITR कसं भरायचं. चला जाणून घेऊया त्याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस. आता Form 16 म्हणजे नेमकं काय? Form 16 म्हणजे तुमच्या नोकरीदार उत्पन्नावर कंपनीने TDS कापलाय आणि त्याचा तपशील दिलेला असतो. पण जर कंपनीने Form 16 दिला नाही किंवा तुम्ही फ्रीलान्सर, कॉन्ट्रॅक्टवर काम करत असाल, तर टेन्शन घेऊ नका. तुम्ही स्वतःचे डॉक्युमेंट्स वापरून ITR भरू शकता. आता कोणते डॉक्युमेंट्स लागतात? Form 16 नसलं तरी खालील माहिती वापरून तुम्ही रिटर्न फाईल करू शकता. तुमचे पगाराचे slips, bank statement, Form 26AS हे तुमच्या TDSचं सारांश असतं. हे इन्कम टॅक्स पोर्टलवर उपलब्ध असतं. AIS report, annual information statement, यात तुमचं आर्थिक चित्र दिसतं. PAN card, Aadhaar card, bank details. आता याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस जाणून घेऊ. Form 26AS आणि AIS report download करा. यामुळे तुमचे TDS कुठे कुठे भरलं हे समजतं. तुमचं पगाराचं उत्पन्न मॅन्युअली कॅल्क्युलेट करा. सगळ्या महिन्यांच्या सॅलरी स्लिप्स घ्या आणि एकत्र करा. इतर उत्पन्न, उदाहरणार्थ व्याज, शेअर्स, ते असतील तर ते पण घ्या. इन्कम डिडक्शन, जर 80C, 80D सारखी डिडक्शन घेतली असतील तर त्याचे पुरावे ठेवा. इन्कम टॅक्स पोर्टलवर जा. फाईल इन्कम टॅक्स रिटर्नवर क्लिक करा. ऑनलाईन मोड निवडा आणि मग माहिती भरा. आता ITR भरताना काय काळजी घ्यावी? चुकीचा डेटा भरू नका, विशेषतः TDSचा तपशील. AIS report आणि Form 26ASमध्ये गडबड असेल तर त्याचं स्पष्टीकरण जरूर द्या. रिटर्न भरल्यानंतर नक्की Verification करा, नाहीतर ते वैध ठरणार नाही. Form 16 नसलं तरी काळजी करू नका. स्वतःचा डेटा वापरून तुम्ही सहजपणे रिटर्न भरू शकता. सगळं ऑनलाईन, झटपट आणि सोपं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.